मराठा मेला तर कोण जगेल आणि मराठा जगला तर कोण मरेल? आम्ही गावाकडची साधी भोळी माणसं आहेत. आम्हाला फोनचं किंवा टीव्हीचा लगाव नाही. आम्ही मातीतले माणसं आहेत, मातीतले खेळ खेळतो आणि मातीतले खेळ खेळत राहणार. जो जरांगे पाटलाचा आदेश असेल त्या आदेशाचं पालन करणार.
आता ते मुंबईकरांना काय हुल्लडबाजी वाटते त्यात आम्ही काय करू शकत नाही ना. आता ते जर मोबाईलवर गेम बिम खेळत बसले ट्रेन मध्ये, तर आम्ही थोडंच म्हणतो ते हुल्लडबाजी करतात. ते त्यांचे गेम आहे, ते आमचे गेम आहे.
मराठा आरक्षणाचा आंदोलनाचा आजचा हा पाचवा दिवस आहे. मुंबईत ज्याप्रमाणे आंदोलन जे जरांगे पाटील यांच्या नेतृत्वात सुरू आहे, त्याच्यानंतर कोर्टाने आदेश काढले. आदेशात असं म्हटलं होतं की कुठेतरी मुंबईत आता यांना प्रवेश बंदी देण्यात यावी, पण या प्रवेश बंदीनंतर नवी मुंबईत देखील आता दखल जे आंदोलक आहेत ते दाखल होण्याची शक्यता मोठ्या प्रमाणात वर्तवली जाते. या व्यतिरिक्त अनेक जे वाहनं आहेत ती इथं दाखल झालेली आहेत. पण आपल्यासोबत या व्यतिरिक्त या ज्या, ज्या ठिकाणी जेवणाची आणि राहण्याची सुविधा जी सोयी सुविधा जी आहे ती या सिडको केंद्र प्रदर्शनात केलेली आहे, तिथंच काही जे समाज बांधव आहेत त्यांच्याकडून या बांधवांसाठी, या आंदोलकांसाठी केस कापण्यासाठी आणि त्यांची दाढी करण्यासाठी सलॉन प्रक्रिया जी आहे ती देखील इथं सुरू करण्यात आलेली आहे आणि तीच सेवा जी आहे ती इथं या ठिकाणी देण्यात येत आहे. आपल्यासोबत काही असे जे मराठा आंदोलक जे आहेत ते वेगवेगळ्या कानाकोपऱ्यातून, राज्याच्या कानाकोपऱ्यातून आलेले आहेत. एकंदरीत पाचवा दिवस आहे आंदोलनाचा. कोर्टात युक्तिवाद देखील सुरू आहे की नेमकं भूमिका काय असणार, काय कसं पाहता याकडे?
तीन वाजेपर्यंत कोर्ट म्हणते, आता तीन वाजेपर्यंत काय होतं त्या निकालाकडे लक्ष आहे आमचं आता, पण त्याच्या पुढे काय होतं ते बघू.
अच्छा, मग जो काही निर्णय असेल तर तुमची भूमिका काय असेल?
आमची ठामपणे जवळ आरक्षण देत नाही तोवर आम्ही ठामपणे आहे.
म्हणजे कोर्टालाही न जुमानणार तुम्ही?
मराठा मेला तर कोण जगेल आणि मराठा जगला तर कोण मरेल? आम्ही पूर्ण बीड समाजवासी आणि मराठा बांधवांनी आणि बाजीराव चव्हाण यांनी तिथं पूर्ण कटिंग, जेवण याची सुविधा मराठा समाजाने बीड जिल्हा बाजीराव चव्हाण यांच्या मार्गदर्शनाने इथं सुविधा केलेली आहे. जोपर्यंत आरक्षण भेटत नाही तोपर्यंत जेवणाची, कटिंगेची आणि मराठा समाजाला जी सोय सुविधा लागेल ती सोय सुविधा पुरवण्याचं काम बाजीराव चव्हाण व बीड जिल्हा कायम करत राहील.
पण कोर्टाने काल सा-, स्पष्ट सांगितलं की जे आंदोलक आहेत ते सार्वजनिक स्थळांवर कबड्डी खेळतायत, खो खो खेळतायत आणि वेग प्रकार, वेगवेगळ्या प्रकारे हुल्लडबाजी करतायत, याकडे तुमचं कसं पाहता?
आम्ही गावाकडची साधी भोळी माणसं आहेत. आम्हाला फोनचं किंवा टीव्हीचा लगाव नाही. आम्ही मातीतले माणसं आहेत, मातीतले खेळ खेळतो आणि मातीतले खेळ खेळत राहणार. जो जरांगे पाटलाचा आदेश असेल त्या आदेशाचं पालन करणार आणि शंभर नाही एक हजार टक्के आमच्या मराठा समाजाला यश मिळणार आणि आरक्षण मिळणार.
मोठ्या संख्येने इथं वाशीमध्ये आता दाखल होत आहेत, गाड्या देखील खूप मोठ्या प्रमाणात वाहनं आलेली आहेत. इथली जी व्यवस्था आहे ती समाधानकारक आहे का?
समाधानकारक आहेच ना, कारण आमचे सर्व जे म- मराठा बांधव आहेत, बाजीराव दादा चव्हाण सारखे जोपर्यंत आमच्या समाजामध्ये लोकनेते होते तो आम्हाला काहीच कमी नाही. तर कटणी दाढीपासून देत आहे म्हणलं बघा ना, आमचा समाज बांधव आमच्यासाठी खूप काय करतो. आज आम्हाला आणखी ते किती दिवस जरी थांबायचं म्हणलं तर आम्ही थांबायला तयार आहे आणि तिथून आम्ही सगळे आरक्षण भेटल्याशिवाय हलणारच नाही.
अच्छा, तुमची काय भूमिका आहे?
बाळासाहेब ठाकरेंनंतर जर कोणी मुंबई जाम केली असेल तर आमच्या जरांगे पाटलांनी जाम केली आहे मुंबई.
आणि आता ज्याप्रमाणे आता या सोयी सुविधा इथं पुरवलेल्या आहेत, पण आंदोलन ज्या भूमिकेत आता ज्या दिशेने आता वळतोय, काय सांगाल?
आम्ही एवढंच सांगू इच्छितो की आम्ही न्यायालयाचा कुठं अवमान करणार नाही. न्यायालयाने जे आम्हाला जे बंधन घालून दिले, आमचे दादा पण काय सांगतील की बाबा उलटबाजी करू नका, असं करू नका, तसं करू नका. आम्ही तसं काहीही करीत नाही आणि आम्ही आ- या अगदी जनतेच्या मार्गाने आम्ही हे करतो.
मग हुल्लडबाजी करणारे ते कोण?
ते आमच्यातले नस नाहीतच. हुल्लडबाजी करणारे हे मराठा समाजाचे असू शकत नाही, ते आम्ही ठामपणे सांगतो.
पण मुंबईमध्ये आता प्रवेश बंदी दिलेली आहे, कोर्टाने ज्याप्रमाणे आदेश काढलेले आहेत आणि तिथून जे आहे ते आता पुन्हा मुंबईतून इथं वळतायत आंदोलक.
नाही, हे चुकीचे आहे. ही ही गोष्ट अन्यायकारक आहे, ही आम्ही कधीही खपवून घेणार नाही. पण आम्ही एवढं सांगतो की आम्ही अ, माननीय उच्च न्यायालयाचे कोर्टाचे जे आदेश आहेत त्यांचं तंतोतंत पालन आम्ही करू.
तुम्हाला वाटतं सरकार हे मान्य म- नमेल या पूर्ण भूमिकेकडे?
करू शकतो ना, कारण बाहेरच्या राज्यामध्ये बघायला गेलं तर सगळ्यांना त्यानुसार आहे, पण आपल्या ह्याच्यातच कमी आहे, तर आम्हाला पण मिळेल असं आहे. आणि सरकार त्याच्याकडे चालू आहे आता, त्यांचं काय समिती वगैरे असेल त्यानुसार आम्हाला मिळलं तर चांगलंच आहे. आम्ही पण आशा बाळगतो की सरकार देईल आम्हाला पण आरक्षण. आणि त्यांची काय पण आमचे दादा आहेत, तर दादाचे जे काय असेल त्यानुसार आम्ही पण सगळे आमचा समाज बांधून काम करत राहणार. जोपर्यंत मिळत नाही तोपर्यंत तुमच्या तर हलणार नाही. आणि जे काय हुल्लडबाजी वगैरे करतायत आता ते हे जसे म्हणले की काय गावाकडले गेम आमच्या खेळामधले आम्ही खेळणारच ना, काय करणार आता इथं. जसे आमचे दादा पण म्हणले घ्या मुंबई पाहून, तर आम्ही बाहेर फिर फिरणार. आता ते मुंबईकरांना काय हुल्लडबाजी वाटते त्यात आम्ही काय करू शकत नाही ना. आता ते जर मोबाईलवर गेम फिम खेळत बसले ट्रेनमध्ये, तर आम्ही थोडंच म्हणतो ते हुल्लडबाजी करतात. ते त्यांचे गेम आहे, ते आमचे गेम आहे, आम्ही आमच्या पद्धतीने खेळणार.
तर आता आता कोर्ट जे आहे ते नेमकी काय भूमिका घेणार, जो कोर्टामध्ये न्यायालयामध्ये युक्तिवाद सुरू आहे त्याकडे आता सगळ्यांचं लक्ष लागून राहिलेलं आहे. कॅमेरा पर्सन राजू शर्मासह मी गंगासिंग राजपुरोहित, NAVI MUMBAI.